नमस्कार, मी डॉक्टर शारदा गणपत त्र्यंबके, राहणार मिरज, जिल्हा सांगली. आपल्या दवाखान्याचं नाव आहे शारदा क्लिनिक. माझ्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्व मित्रमैत्रिणीचं स्वागत आहे. माझ्या मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लिंगाविषयी माहिती सांगितलेली आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण महिन्यातून किती वेळा सेक्स करावा याविषयी बोलणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओमध्ये तुम्हाला शंका आली असेल की मॅडम किती वेळा सेक्स करावा हे सांगणार आहेत. हो, हेच सांगणार आहे मी. ते वयानुसार म्हणजे तरुण वयामध्ये, मध्यम वयामध्ये आणि म्हातारपणी सेक्स किती वेळा करावा हे ह्यावर ठरलेलं असतं. आता सेक्स का करावा? कारण संभोग ही क्रिया फार महत्वाची आहे. संभोग क्रिया करण्याकरता पुरुष आणि स्त्री हे जन्माला आलेले आहेत. संभोगापासूनच आपल्याला मुले होतात, शरीर चांगले राहते, स्वच्छ राहते. म्हणूनच मी हा विषय घेतलेला आहे, तो म्हणजे सेक्स किती वेळा करावा. सेक्स करण्यासाठी तुम्हाला लिंगाची ताठरता चांगली पाहिजे, तुमच्या शरीरामध्ये शुक्राणूची संख्या व्यवस्थित पाहिजे, तुमचं शरीर निरोगी पाहिजे. आपल्या दवाखान्यामध्ये ज्यांना लिंगाची ताठरता येत नाही, ज्यांना शीघ्रपतन होते, ज्यांच्यामध्ये स्पर्म काउंट म्हणजे शुक्राणूची संख्या कमी असते, असे बहुतेक पेशंट आले, बरेही झाले आणि त्यांची सेक्सुअल लाईफ फार छान झाली. म्हणून मित्रांनो, मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही जर पाहिला तर तुम्हाला निश्चितच फायदा होईल. हा, आता हे महत्वाचं आहे, आपण पैसा कशासाठी कमवतो? पैसा हा स्वतःसाठी कमवतो, आपल्या आई वडिलांसाठी, मुलासाठी कमवतो आणि त्या पैशाचा उपयोग आपल्याला स्वतः झाला पाहिजे. म्हणजेच आपलं आरोग्यही चांगलं राहिलं पाहिजे. आरोग्य चांगलं राहण्यासाठी तुमचं सेक्सुअल लाईफ चांगलं पाहिजे. महत्वाचं म्हणजे तुम्ही रोज संभोग केला, तुमच्या शरीरामध्ये जे वीर्य तयार होतं ते बाहेर पडतं. वीर्य जर बाहेर पडलं नाही तर ते वीर्य तसंच आपल्या शरीरामध्ये राहून आपल्यामध्ये डिप्रेशन येतं, मानसिक ताणतणाव येतो, अंग दुखतं, चिडचिडेपणा होतो. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, आपल्या शरीरामध्ये जे वीर्य असतं ते बाहेर पडल्यावरच आपल्याला शांत वाटतं, शांत झोप येते. सर्व काही शरीराच्या सुख ह्या वीर्यामध्येच असतं. म्हणजेच काय, जर तुमची बायको तुम्हाला दररोज संभोग करून देत असेल तर तुम्हीच्यासारखे तुम्हीच भाग्यवान आहात.
काही स्त्रिया आपल्या पुरुषांना संभोग करून देत नाहीत, त्या पुरुषामध्ये मोकळेपणा होतो, झोप येत नाही, मित्रामध्ये बाहेर शेजारच्याशी भांडणे होतात. ह्याला मूळ कारण काय? संभोग. म्हणजे मित्रांनो, संभोग करण्याकरता तुमच्यामध्ये शुक्राणू व्यवस्थित पाहिजेत, तुमचं स्पर्म काउंट व्यवस्थित पाहिजे, तुमचे आरोग्य व्यवस्थित पाहिजे. परंतु काही कारणास्तव तुमचे शुक्राणू कमी होतात का? जे लोक दारू पितात, धूम्रपान करतात, गुटखा खातात, उन्हामध्ये जास्त काम करतात, वेळेवर झोप घेत नाही, ज्यांना मानसिक डिप्रेशन असतं, त्यांना त्यांच्या शरीरामध्ये वीर्य तयार होत नाही. वीर्य तयार न झाल्यामुळे ते लिंगामध्ये ताठरता येत नाही. ताठरता आली तरी आपल्या पत्नीशी किंवा आपल्या गर्लफ्रेंडशी संभोग करता येत नाही. दोन मिनिटांमध्ये त्यांचं शीघ्रपतन होतं. हे शीघ्रपतन होऊ नये म्हणून आपल्या दवाखान्यामध्ये यावर फार छान ट्रीटमेंट आहे. माझं मत असं आहे, तुम्ही भरपूर डॉक्टरांकडे गेला असेल, तिथे तुम्ही शीघ्रपतन, लिंगात ताठरता यासाठी ही ट्रीटमेंट केली असेल, ॲलोपॅथी औषध घेतले असतील, परंतु ते औषध घेऊ नका मित्रांनो. व्हायग्रा सारख्या गोळ्या किंवा टॅडेल्फी सारख्या गोळ्या अशा जर तुम्ही घेतल्या, तुम्हाला अटॅक येऊ शकतो, किडनी खराब होऊ शकते, तुमचा कधी कधी जीवही जाऊ शकतो. म्हणून तू आपल्या दवाखान्यामध्ये नॅचरल व्यवस्थित असे औषध उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला लिंगाची ताकद येऊ शकते, रक्तपुरवठा चांगला होतो आणि तुमच्या शरीरामधील जे टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन असतं किंवा कॉर्टिसोल हॉर्मोन असतात किंवा काही छान भरपूर हॉर्मोन असतात, त्यापैकी सर्वांना माहित असेल ते म्हणजे टेस्टोस्टेरॉन. बाकीचे हार्मोन एल एच, एफ एस एच भरपूर असतात, परंतु तुमच्या माहितीसाठी तुम्हाला टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन माहीत झालं तर भरपूर झालं. टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन निर्माण करण्यासाठी आपला मानसिक तणाव नसावा, शारीरिक व्याधी नसाव्यात. म्हणजेच काय, तुमचं आरोग्य जर चांगलं राहिलं तरच तुम्ही संभोग करू शकता. तुमच्या स्पर्म शुक्राणू चांगले होऊ शकतात, त्यामुळे तुम्हाला मुलंही निरोगी होतात आणि तुम्ही दीर्घायुष्य राहता. जे माणसं किंवा जे पुरुष किंवा ज्या स्त्रिया संभोग करत नाहीत त्यांना हृदयाचे आजार होतात, शुगर होतं, ओबेसिटी होते म्हणजे जाड होतात, त्यांचे केस गळतात, ॲक्ने निर्माण होतात. बघा कितीतरी मुली आता पंचवीस तीस वय झाले ते लग्न करत नाहीत. त्यामुळे काय होतं, त्यांचे केस जातात, चेहऱ्यावर ॲक्ने येतात आणि त्या नेहमी चिडचिड राहतात आणि त्या आई वडिलांना किंवा शेजारच्यांशी असं नेहमी डिप्रेशन मध्ये राहतात. म्हणजेच काय, पूर्वीच्या काळामध्ये अठरा वर्षानंतर लग्न होणार म्हणजे त्यांचे हॉर्मोन बॅलन्स राहणार. पुरुषांचंही तसंच असणार. आता पुरुषही लवकर लग्न करत नाही, स्त्रियाही लवकर लग्न करत नाहीत. त्यामुळे त्यांना होणारे जे अपत्य आहे, मुलंही लवकर होत नाहीत आणि मुलं जरी झाले तर थोडी बुद्धिमत्ता कमी असते असं मी शंभर टक्के म्हणत नाही, तीस चाळीस टक्के परिणाम होतो. त्यामुळेच आजकाल I V F निघाले, टेस्टी बेबी निघाले. पूर्वीच्या काळी कुठं होतं हे? पूर्वीच्या काळी टेस्ट टेस्ट ट्यूब बी नव्हतं, I V F पण नव्हतं. नॉर्मल बायकांना पाच सहा पोरं व्हायचे, त्यामुळे त्यांना कुटुंब नियोजन करावं लागायचं. आता कुटुंब नियोजन करण्याचा प्रश्नच येत नाही, कारण बायकांना मुलंच होत नाही. त्याला कारण काय, पुरुषही जबाबदार आहे. पुरुषामध्ये सेक्स राहिलेलं नाही म्हणजे काय, ते दारू पितात, तंबाखू खातात, धूम्रपान करतात किंवा एक सोडून पाच सहा बायकांबरोबर मैथून करतात, संभोग करतात. तसं नाही, संभोग हे शरीराबरोबर मनाचंही मिलन आहे. ज्यावेळेस तुम्ही एका स्त्रीला हळूहळू स्पर्श कराल, चुंबन घ्याल, तिच्या आवडीनिवडी पाहाल, साहजिकच शरीराबरोबर मनाबरोबर तुमचं शारीरिक मिलन होईल आणि तुमचा संभोग वाढेल. म्हणजेच काय, मला ह्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं आहे, संभोग ही क्रिया फार पवित्र आहे. जी स्त्री जे पुरुष दररोज संभोग करतात किंवा दोन दिवसात एकदा संभोग करतात ते फ्रेश राहतात, त्यांचं शरीर चपळ राहतं, त्यांना काम करण्यासाठी उत्साह येतो. आणि जे स्त्री पुरुष संभोग करत नाहीत त्यांच्यामध्ये भांडण, ताणतणाव, भांडण होतात. पुरुष हा बाहेर अफेअर करतो, स्त्रीचंही घरामध्ये मुलांकडे लक्ष लागत नाही, तिलाही गर्भाचे आजार होतात, गर्भ सुजणे किंवा स्तनाचा आकार कमी होणे किंवा जी योनी असते ती कोरडी होणे. एकंदरीत संभोगासाठी स्त्री जेवढी जबाबदार आहे तेवढा पुरुष आहे. या व्हिडिओमध्ये मला एवढं सांगायचं आहे मैत्रिणींनो, संभोग करण्यासाठी तुमच्या दोघांचेही मन, स्त्री आणि पुरुष यांचे मन जुळले पाहिजे, शरीर चांगलं पाहिजे, लिंगामध्ये ताठरता आली पाहिजे. घरोघरी तुम्ही काय म्हणजे घरगुती काय उपाय करणार, योग्य आहार घ्या, हिरव्या पालेभाज्या खा, दूध प्या, अंडे खा, मासे खा, मटण खा आणि महत्वाचं म्हणजे मानसिक तणाव घेऊ नका आणि रात्री आरामशीर हवेशीर खोलीमध्ये दोघांचे दिवसभर काय झालं काही नाही हा विचारून मन मिळाल्यानंतर शारीरिक संभोग होऊ शकतो. अचानक जबरदस्तीने भांडण करून दडपण ठेवून संभोग करणं शक्य होत नाही. म्हणून मित्रांनो, तुम्ही संभोग करताना काही गोष्टी जपा. कोणत्या? तुमचं शरीर स्वच्छ पाहिजे, आरोग्य चांगलं पाहिजे, मन चांगलं पाहिजे आणि हे सगळं चांगलं झाल्यावर तुमचा व्यवसायही पाहिजे. हे सगळं करण्याकरता पैसाही पाहिजे. पैसा कमवण्यासाठी तुम्हाला बाहेर पडावं लागेल. बाहेर पडण्यासाठी तुमचं मनही छान पाहिजे. मन चांगलं राहण्यासाठी तुमचं शरीरही चांगलं पाहिजे. शरीर चांगलं म्हणजे काय? तुमच्या शरीरामध्ये जे वीर्य तयार होतं तर वीर्याचा धर्म काय आहे? वीर्य बाहेर पडणं. आणि जर ते बाहेर पडलं नाही, शरीरामध्येच राहिलं तर ते तुमच्या लघवीच्या पिशवीमध्ये जातं किंवा वेगवेगळे इन्फेक्शन होतात, लिंगाचे आजार होतात, शरीराचे आजार होतात. म्हणून संभोग हे रोज करणं माझ्या मते फार महत्वाचं आहे. परंतु रोज संभोग करण्यासाठी तुमचं शरीर हे चांगलं असणं महत्वाचं आहे आणि लिंगाची ताठरताही व्यवस्थित राहिली पाहिजे. त्यासाठी मैत्रिणींनो, आपल्या दवाखान्यामध्ये म्हणजे माझ्याकडे शारदा, डॉक्टर शारदा गणपत त्र्यंबके याकडे तुम्ही आला, तुम्हाला शंभर टक्के तुमच्या लिंगाची ताठरता पण व्यवस्थित येईल, त्या रक्तपुरवठा व्यवस्थित होईल आणि तुम्हाला त्यासाठी नॅचरल आयुर्वेद औषधे देता देण्यात येईल. आणि स्त्रियांनाही आपण स्तन वाढवण्यासाठी औषध देतो. माझ्या दवाखान्यामध्ये आपण स्त्री नपुसकत्व, स्त्रीची म्हणजे वंध्यत्व, स्त्री वंध्यत्व आणि पुरुष नपुसकत्व या दोन्हीही लोकांना ट्रीटमेंट देऊन आतापर्यंत त्यांना संभोगासाठी चांगलं तयार केलेलं आहे. ज्यांना मुलं झाले नाहीत त्यांना मुलंही झालेले आहेत. मुलं होण्यासाठी तुमचं स्त्री बीज पुरुष बीज दोन्ही हेल्दी असणं चांगलं आहे. परंतु हे तरुण पुरुषांचं स्त्रीचं चालले, म्हणजे वयस्कर लोक आहेत साठ सत्तर, त्यांनाही संभोग करणं फार महत्वाचं आहे. त्यांनी जर संभोग केला नाही त्यांचा जीवनातला रस निघून जातो, त्यांना जगण्याची इच्छा जाते. म्हणून माझ्या मैत्रिणींनो, मित्रांनो, कोणत्याही वयामध्ये तुम्ही असा आपल्या दवाखान्यामध्ये या, आपण तुम्हाला पी आर पी करू, काही छानसे काढे देऊ, चूर्ण देऊ, मलम देऊ आणि तुम्हाला आरोग्यदायी चांगलं जीवन जगण्यासाठी मी तुमची मैत्रीण डॉक्टर शारदा गणपत त्र्यंबके तुमच्यासाठी कधीही तुम्हाला ट्रीटमेंट करण्यास तयार आहे. मला तुम्ही सकाळी दहा ते पाच ह्या दरम्यान फोन करू शकता.
त्यावेळेस मी तुमचा फोन घेईल आणि तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेल. एवढं बोलून पुढचा मी एकदम छान सुंदर व्हिडिओ बनवत आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण शुक्राणूची संख्या कशी वाढेल याबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, धन्यवाद. आपली डॉक्टर शारदा त्र्यंबके.